Hi friends, welcome to my channel Anjalis food blog. आपण आज बनवूया क्रिस्पी आणि खमंग असा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा. चिवडा अगदी दिवाळीतच खायला पाहिजे असा काही नियम नाही. आपला जेव्हा मूड झाला तेव्हा आपण काही पदार्थ कुठेही खाऊ शकतो. तर हे बघा, मस्त असा चिवडा तयार झाला आहे. कसा बनवायचा, खूप सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मी तर कढईमध्ये तेल टाकलं आहे तीन चमचे, त्यामध्ये हळद घातली आहे थोडीशी, त्यानंतर मीठ घातलं आहे. जेवढे पोहे घालणार आहे त्याच्या अंदाजाने मीठ घालायचं आणि मीठ ते तेलामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचं. त्यानंतर पोहे गाळून घेतले आहे आणि पोहे पातळच वापरायचे शक्यतो, त्याचा चिवडा खूप छान होतो कारण ते लवकर भाजून जातात, त्यामुळे पातळच पोहे घ्यायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची आणि चांगला असा हलवून व्यवस्थित हे पोहे भाजून घ्यायचे. थोडंसं जर ड्राय वाटलं तर वरून परत तेल घालायचं, म्हणजे पोहे छान क्रिस्पी भाजून होतील. हे बघा, एक पाच ते सात मिनिटानंतर पोहे अशा प्रकारे भाजून झाले. त्यानंतर मी परत एक चमचा तेल घातलं होतं आणि व्यवस्थित हलवून हलवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पोहे शांततेत भाजून घ्यायचे. पोहे खूप छान क्रिस्पी तयार करून घेतले मी, जवळपास सहा ते सात मिनटं लागले. हे बघा, सहज चुरा होत आहे हाताने, मस्त पोहे तयार झाले. त्यानंतर मी पोहे काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये खाली एक चमचा तेल टाकलं. नंतर एक मुठीभर शेंगदाणे घातले आहे. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे तेलावर. तुम्ही इथे शेंगदाण्याबरोबर तुमच्याकडे जर असेल तर भाजकी डाळसुद्धा वापरू शकता, ती पण छान लागते या चिवड्यामध्ये. त्यानंतर सात ते आठ मिरच्या कट करून घेतल्या मी आणि कढीपत्ता घेतला आणि या शेंगदाणे मिरचीपुरतंच यावर मीठ घातलं आहे. परतून घ्यायचं. आपण आधी पोह्यासाठी मीठ वापरलं होतं, त्यामुळे आता फक्त या शेंगदाण्यापुरतं आणि मिरचीपुरतंच मीठ घालायचं. आणि मिरचीचे जे आकार आहेत ते जरा मी मोठा कट केला आहे, जेणेकरून ज्यांना मिरची खायची नाही ते काढून टाकू शकतात. त्यानंतर मी थोडेसे खोबऱ्याचे काप घातले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खोबरंसुद्धा परतून झालं आहे. आता आपण तयार करून घेतलेले जे पोहे होते ते वरून घालायचे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे चिवडा तयार करून ठेवला तर तो महिनाभरसुद्धा राहतो. एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय, कुठल्या गावातून बघताय तेही मला कमेंट करून सांगत जा. आणि तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगत जा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चिवडा तयार झाला होता. त्यानंतर मी त्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी थोडीशी पिठी साखर घेतली आणि एक चमचाभर वरून पिठी साखर घातली आहे. आणि पोहे चुरा होऊ नये म्हणून मी दोन चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता मस्त खमंग आणि क्रिस्पी असा चिवडा तयार झाला आहे. आपण सर्व करून घेऊया. त्यासाठी मी आधी एका प्लेटमध्ये चिवडा घेतला. त्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि वरून पाहिजे तसं लिंबू घ्यायचं. खूप छान टेस्टी झालेला हा चिवडा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.